दक्षिण गोव्याचे खासदार कॅप्टन विरियातो फर्नांडिस यांनी पंचायत मंत्री माविन गुदिन्हो यांच्यावर 550 कोटींच्या फ्लायओव्हर प्रकल्पाबाबत तीव्र टीका केली आहे. गुदिन्हो यांनी सुरुवातीला हा प्रकल्प वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि अपघात रोखण्यासाठी असल्याचा दावा केला होता. मात्र आता त्यांनी फ्लायओव्हर कोळसा आणि इतर मालवाहतूक पोर्टमधून सुलभ करण्यासाठी असल्याचं मान्य केलं असल्याचा आरोप फर्नांडिस यांनी केला.
हांव रिपीट करता ताणें कितें सांगलां तें. हो फ्लायओव्हर एमपीटी कडच्यान जो कार्गो येता ताका फेसिलिटेट करपाक. आनी जेन्ना पयलो फ्लायओव्हर जेन्ना प्रपोज केल्लो तेन्ना ह्याच मंत्रीन कितें सांगुल्लें, गर्दी जाता थंय, लोक एअरपोर्टाचेर येता, तांकां सुविधा करपाक हो फ्लायओव्हर करता. केदो फोटींग तो पळय, ह्याच मनशान फोटी मारलेल्यो. आनी आमी तेन्ना सांगुल्लें हो फोटी मारता, हो फक्त कोळसो ट्रान्सपोर्ट करपाक. काल ताणें स्वता सांगलें पळय, हातून दाखयलें केदे व्हडली फोटी मारलेली पळय ती. आतां दुसरें आमी सांगुल्लें हो जो फ्लायओव्हर हाडटा तो फक्त एअरपोर्ट हो बंद उडोवपाक. कित्याक तो प्रायवेट एअरपोर्ट पळय मोपा आसा, त्या एअरपोर्ट बांदतना 37 प्रॉपर्टी खंयचो मंत्री इनवॉल्ड आसा तो ह्या मंत्रीन सांगपाचें, तो आसा काय ना पळय तो क्लॅरिफाय करपाचें. नाल्यार आमी 37 सेल डीड दाखयता. कोण मंत्री इनवॉल्व आशिल्लो प्रॉपर्टी विकपाक डेल्टिनाक पळय तो, मागीर तोंड उगडपाचें ताणें. हे आमी RTI मारून हे सेल डीड काडलेल्यो पेडणेच्यान. कोणें विकल्यात पळय ते सगळे 37 प्रॉपर्टी ऑलमोस्ट सुमार 20 लाखां वयर कोणें पयशे केले? पेडणेच्या लोकांक कोणें भायर उडयले शेतकामतींक? आनी दुसरें ताणें त्या डेल्टिनाक विकलां, थंय सगळे काजिनो येतात, थंय तो प्रायवेट प्लेयर तो थंय एअरपोर्ट चलयता पळय तो, सो ताका फायदो जाय. हो एअरपोर्ट आसूं सर कॉम्पिटिशन, तो हो तर एअरपोर्ट बंद उडयलो सगळे बिजनस त्या एअरपोर्टार वेतले. त्या खातीर हो एअरपोर्ट बंद करपाक ताणें कोणें हाका आदेश दिलो? आनी त्या खातीर कसो एअरपोर्ट बंद करतलो? फ्लायओव्हर करया, ताजी हायट वाडोवया. आनी आमी पयलें सांगलें हो फ्लायओव्हर हाडटा कित्याक एअरपोर्ट बंद करपाक, कित्याक हायट जर इन्क्रीज जाली जाल्यार खंयचोच पायलट आपणाचे प्लेन घेवन देंवचो ना, म्हणजे ऑटोमॅटिकली आमी करूंक ना बंद, पायलट लँड करपाक सोदिना. सगळे सांगले की हे आडायतात आनी कितें करतात, डेव्हलपमेंट आडायता. आतां कितें जालें, आतां 17 पिलर तुमी कित्याक कातरतात? 17 पिलर कातरतात कित्याक हायकोर्टान मानून घेतलें की height is over and above permitted height restriction. Height restriction कोणें घाल्ल्यो? Ministry of Civil Aviation vide a gazette on 30th October, sorry 30th September 2015. Modi सरकारान हो गॅझेट हाडलेलो की तुमच्यान ही हायट इन्क्रीज करूंक जायना म्हूण. सो ही वायलेट कित्याक केली?
एक कायद्या प्रमाणे आम आदमी गोंयचो ह्या एरियान तर घर बांदतलो, सादो एक सिंगल स्टोरी पासून घर बांदतलो जाल्यार ताका परमिशन घेवचें पडटा नेवीचें. सो एनएचएआयन परमिशन कित्याक घेवंक ना नेवीचें? आनी हो प्रश्न हांवें पार्लमेंटान विचारलेलो, तुमी परमिशन घेतला काय ना ते म्हाका Minister of Road Transport and Highway Shri Nitin गडकरीन reply दिला, आमी सगळीं परमिशनां घेतल्या म्हण. म्हणजे ताणें फोटी मारल्यो पार्लमेंटान आनी कोणें ताका सांगलें की परमिशनां घेतली म्हण? मंत्री हांगा येना चॅक करपाक.